नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज शुक्रवारी ही रथसप्तमी आलेली आहे आणि रथसप्तमीला सूर्यदेवाची उपासना पूजा करण्याला खूप सारे महत्त्व आहे. रथसप्तमीचे व्रत हे आपण सर्वजण करू शकतो. सूर्यदेवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी व्रत करावे, सूर्यदेवाची पूजा करावी, सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावे. रथसप्तमी ही सूर्य जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवसापासून त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. असं केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होतं. याचबरोबर या दिवशी आपण जर का काही उपाय केले तर ह्या उपायांचे रिझल्ट, फळ आपल्याला हे 100% मिळतात. कारण या दिवशी स्वतः सूर्यदेव हे पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी येतात. या दिवशी आपल्याला आपल्या घरासमोर अंगणात रांगोळीने 7 घोड्यांच्या सूर्याचा रथ व त्यावर अरुणासह सूर्यप्रतिमा काढायची आहे. याचबरोबर आपल्याला सकाळी लवकर उठून अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि थोडेसे तीळ टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. याचबरोबर सकाळी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्याने 7 महापापांपासून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगांपासून मुक्त होतो. रथसप्तमीलाच सूर्यदेवाने अवतार घेतला होता. या दिवशी सकाळी उठल्यावर आपल्याला तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं हळदी, कुंकू, चंदन, अक्षता, तीळ, पांढरे तीळ आणि एक लाल फूल टाकायचं आहे आणि या पाण्याने सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना तुम्ही गायत्री मंत्र म्हणू शकतात. त्याचप्रमाणे सूर्यदेवाची नावं तुम्ही घेऊ शकतात. ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः याप्रमाणे तुम्ही सकाळी न विसरता सूर्याला अर्घ द्यायचा आहे. यानंतर आपल्याला सूर्याची प्रतिमा काढून त्याची पूजा घरात करायची आहे. त्यांना धूप, दीप, नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आणखीन काही उपाय याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला जर का तुमच्या आयुष्यात, नोकरीत, शिक्षणात यश प्राप्त करून घ्यायचं असेल तर यासाठी सुद्धा एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. याचप्रमाणे आपल्याला बघा आजच्या दिवशी दान धर्माला देखील महत्त्व आहे. त्याचप्रमाणे पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला देखील महत्त्व आहे. याचबरोबर आपल्याला आज आपल्या शेगडीची म्हणजेच आपल्या घरातील गॅसची पूजा देखील करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या गॅसवर आपल्याला दूध उतू घालायचं आहे. हे दूध उतू घालून आपल्याला याचा नैवेद्य सूर्याला द्यायचा आहे. त्याचप्रमाणे घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून हे दूध ग्रहण करायचं आहे. असं म्हणतात की हे दूध ज्या दिशेला उतू जाईल त्या दिशेला आपली प्रगती होते. त्यामुळे आपण आवर्जून या दिवशी दूध उतू घालायचं आहे. याचबरोबर आपल्याला व्रत करायचं आहे. आता ज्यांनी व्रत केलं असेल त्यांना आज बघा मिठाचं सेवन करायचं नाही आहे. या व्रतामध्ये मिठाचं सेवन हे केलं जात नाही. तुम्ही फलाहार करू शकतात, दूध, कॉफी घेऊ शकतात, फळे खाऊ शकतात, परंतु मिठाचं सेवन चुकूनही ह्या व्रतामध्ये करायचं नाही आहे.
याचबरोबर ज्यांना हळदी कुंकू करायचं राहिलं असेल, संक्रांतीचं हळदी कुंकू करायचं राहिलं असेल त्यांनी आज हळदी कुंकू आवर्जून करावं. त्याचप्रमाणे खण पूजायचे राहिले असतील त्यांनी आज खण देखील पूजावे. ज्यांना लहान मुलांचं बोरणाण करायचं असेल आणि त्यांनी केलं नसेल तर ते सुद्धा आज लहान मुलांचं बोरणाण करू शकतात. याचबरोबर आपल्याला संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील, तुमच्या वाईट गोष्टी नष्ट होतील, वाईट कर्म तुमचे नष्ट होतील, 7 जन्माचं दारिद्र्य तुमचं हे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्या सर्वांना आज संध्याकाळी करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आज पवित्र नदीमध्ये दीपदान करण्याला खूप महत्त्व असतं. याचप्रमाणे आज आपल्याला सूर्यदेवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, आपली प्रगती होण्यासाठी, आपले सर्व प्रगतीचे मार्ग मोकळे होण्यासाठी आपल्याला आज दीपदान हे आवर्जून करायचं आहे. तुम्हाला शक्य झाल्यास हे दीपदान तुम्ही नदीकाठी करायचं आहे. नदीकाठी, तलाव, तुमच्या इथे जर का नदी तलाव जवळ असेल तर तुम्ही हे दीपदान आवर्जून करायचं आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. यामध्ये तिळाचं तेल तुम्हाला घ्यायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला नदीकाठी प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला हे दीपदान आवर्जून करायचं आहे, कारण या दीपदानाला खूप महत्त्व आहे. यामुळे आपले 7 जन्माचे दारिद्र्य नष्ट होते, आपल्या पापांपासून मुक्ती होते, आपल्याला सद्गती प्राप्त होते, आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात. इतका हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्हाला जर का नदीकाठी जाऊन दीपदान करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये या पद्धतीने हा दिवा प्रज्वलित करू शकतात. तुम्हाला एक पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल टाका, त्यामध्ये थोडेसे तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहे आणि असा हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. बाहेरून घरी येताना, बाहेरून घरात येताना तुमच्या उजव्या बाजूला तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला खाली आसन द्यायचं आहे किंवा मग तुम्ही जिथे तुमच्या घरामध्ये सूर्यदेवाची पूजा करणार आहात त्या ठिकाणी तुम्ही हे दीपदान करू शकतात. किंवा तुम्ही जर का सूर्यदेवाची पूजा किंवा सूर्यदेवाची प्रतिमा तुम्ही बाहेर अंगणात तुळशीपाशी काढली असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही अशा पद्धतीने दीपदान करू शकतात. परंतु जर का तुम्ही सूर्यदेवाला हे दीपदान करत असाल तर तुम्हाला हे दीपदान सकाळीच करायचं आहे. ज्यावेळेस सूर्याची किरणं आपल्या घरात अंगणात पडतात त्यावेळेस तुम्हाला हे दीपदान करायचं आहे. नाहीतर मग तुम्ही संध्याकाळी हे दीपदान तुमच्या घराच्या बाहेर किंवा नदीकाठी, तलावाकाठी करू शकतात. आज रथसप्तमीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये दीपदान केलं जातं. आपल्याला नदीमध्ये हे दीपदान न करता नदीच्या काठावर आपल्याला हे दीपदान करायचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टी व्हायला लागणार आहे. आपली 7 जन्माची दारिद्र्य नष्ट होणार आहे. आपले सर्व पापे हे धुतल्या जाणार आहे, नष्ट होणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.